वारीचे दर्शन वाशीतच, वारी जनांची मनाची कार्यक्रम भक्तिमय वातावरणात संपन्न. बातमी: आप्पा जोशी प्रतिष्ठान, नवी मुंबई साहित्य परिषद आणि राजीव गांधी कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने ‘वारी जनांची मनाची’ हा विशेष कार्यक्रम वाशीतील राजीव गांधी कॉलेजमध्ये पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री दुर्गेश सोनार, अखिल भारतीय साहित्य परिषद, कोकण प्रांत प्रमुख हे होते. प्रमुख वक्ते घनश्याम परकाळे यांनी वारीचा इतिहास व स्वतःचे अनुभव उलगडले. श्री नंदकिशोर जोशी यांनी साहित्य परिषदेच्या उपक्रमांची माहिती दिली व ‘शब्द’ ई मासिकाचे प्रकाशन झाले. कार्यक्रमात सौ. ऋतुजा गवस यांनी सूत्रसंचालन केले. पंढरपूर वारीत सहभागी झालेल्या अनेक वारकऱ्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. काहींनी पन्नासहून अधिक वेळा वारी केली असून महिला वारकऱ्यांचाही यामध्ये सहभाग होता. जोशी मॅडम यांच्या हस्ते महिला वारकऱ्यांचा गौरव झाला. कार्यक्रमासाठी डॉक्टर वासुकीनाथ पांडे यांचे महत्त्वपूर्ण योगदान लाभले. श्रीहरी पवळे सर यांनी आकर्षक रांगोळी साकारली. प्रियांका मोरे मॅडम, वृषाली बापट मॅडम, दिलीप जांभळे, संतोष जाधव, कल्पना देशमुख, संतोष मिसाळ व खानापूरकर यांचेही आयोजनात मोलाचे योगदान होते. वारकरी वेशात हरिनामाच्या गजरात व्हिडिओद्वारे दाखवलेली वारी आणि उपस्थितांचा भावनिक सहभाग यामुळे वाशी परिसरात पंढरपूरचे दर्शन घडल्याचा अनुभव मिळाला. माहिती: आबा रणवरे.